हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठी जाहिराती प्रसिद्ध होत असून जसजशा संस्थेच्या जाहिरातींना मान्यता मिळत आहे तसतशा जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. या जाहिराती अजून पवित्र पोर्टलवरती अद्याप तरी अपलोड झालेल्या नाही आहेत, मात्र वर्तमानपत्रामध्ये या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि अशा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती विविध व्हिडिओंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या या चॅनलवरती नेहमी सांगण्यात येतात किंवा दररोजच्या दररोज व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येतात. त्यातील आज वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात मान्यता दिनांक 24/2/2019. सुबोध शिक्षण संस्था अड्याळद्वारा संचालित सुजाता कन्या विद्यालय अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. शाळेकरता पदभरती जाहिरात नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. माध्यम आहे मराठी, पद आहे ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10, मानधन असणार आहे 8,000 रुपये, अनुदान प्रकार आहे 100% अनुदानित, विषय आहे सायन्स, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी व इंग्रजी, आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc biology, आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed, एकूण पद 1 SC प्रवर्गासाठी, वयोमर्यादा 25 ते 38 वर्ष, अनुभव शिकवण्याचा 2 वर्षाचा, अशी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. 9वी ते 10वीच्या पदासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण असलेले उमेदवारच अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेली असणे अनिवार्य आहे. तपशील edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. अशी ही जाहिरात सुबोध शिक्षण संस्था अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारासाठी प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी अनुभव शिकवण्याचा 2 वर्षाचा सांगितलेला आहे, पण मला वाटतं असं पवित्र पोर्टलवरती किंवा कोणत्याही प्रकारची सूचना अशी नाही आहे, त्यामुळं हा 2 वर्षाचा अनुभव ही अट या जाहिरातीमधील कदाचित चुकीची ठरू शकते. यानंतर आपण पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरात आहे पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद, तालुका मावळ, जिल्हा पुणे ही जाहिरात असून तळेगाव नगर परिषद पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात दिनांक 2/3/2019. तळेगाव नगर परिषद या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुसूचित जाती 1, सर्वसाधारण 1, इतर मागासवर्ग 1, सर्वसाधारण 1, एकूण 2 पदांसाठी भरती प्रक्रिया होते आणि 2 पदाच्या दोन्ही दोन्ही पदं अनुसूचित जाती आणि OBC म्हणजेच इतर मागासवर्ग यांच्यासाठी असून सर्वसाधारण आहे. माध्यम आहे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. माध्यम आहे Marathi. Under graduate teacher 1 to 5, वेतन श्रेणी किंवा मानधन असणार आहे 6,000 रुपये. अनुदान प्रकार ॲडेड, विषय ऑल सब्जेक्ट. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे हायर सेकंडरी, व्यावसायिक पात्रता D.Ed म्हणजे डिप्लोमा, एकूण 2 वर्ष. सर्वसाधारण सूचनासुद्धा आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केलेले असे आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली अनिवार्य असणे आवश्यक आहे. इयत्ता 9वी ते 10वी, 11वी ते 12वीच्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेली असणं अनिवार्य आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय याचे अवलोकन करून व स्वतःची खात्री करूनच अर्ज करावे अशी जाहिरात मुख्याधिकारी नगर परिषद तळेगाव दाभाडे यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेली आहे. अशी या दोन जाहिराती आजच्या वर्तमानपत्रामध्ये उपलब्ध झालेल्या असून उर्वरित जाहिरातीसुद्धा वर्तमानपत्रामध्ये अजून पाहण्याचं काम किंवा तपासण्याचं सुरू आहे. लवकरच आपल्याला उर्वरित जाहिरातीसुद्धा पाहायला मिळतील. त्या पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.